हाय हॅलो सर्वांना नमस्कार. तुम्हा सर्वांचं स्वागत आहे Asmita's Creation. आजच्या नवीन दिवसाची नवीन सुरुवात. कालच्या व्हिडिओमध्ये आपण बघितलं की श्री राधाकृष्ण यांच्या मूर्तीची आपण मिरवणूक काढली. त्यानंतर धान्य दिवस जे आहे ते केलं, म्हणजेच आपण देवांना रात्रभर धान्यामध्ये ठेवलं. त्यानंतर आज आपण त्यांच्यावरती पूर्णपणे संस्कार करून त्यांच्यात कसं देवपण आणलं जातं हे आजच्या व्हिडिओमध्ये आपण बघणार आहोत. चला तर बघूया आजच्या भागामध्ये देवांमध्ये देवपण कसे येतं. आम्ही सकाळी आठ वाजताच कार्यक्रमाच्या ठिकाणी पोहोचलो. तिथं पोहोचल्यानंतर सर्वांसाठी नाश्ता ठेवलेला होता, पोहे, जलेबी, फाफडा वगैरे. आणि सर्वांनी नाश्ता केला आणि लगेचच त्यानंतर सर्वजण पूजेच्या ठिकाणी जाऊन पोहोचले.
स्थापयामि। स्मरणं कृणोहि ब्रह्मणस्पते।
दक्षिणेवान्ताञ्ज औषिजः गणेशमावाहयामि स्थापयामि।
ॐ पूर्वास्वा गणेशाय नमः। ॐ अम्बे अम्बिके बालिके न मानयति कश्चन।
सासस्वश्वेताः सुभद्रिकाङ्गां बीलवासिनी नमः।
ॐ भूर्भुवः स्वः दुर्गायै नमः।
दुर्गामावाहयामि स्थापयामि।
ॐ वायो जेते सदपावानः पिबतवसां वसा पावानः पिबतान्तरिक्षस्य हविरस्वाहा।
दिशः प्रदिश आदिशो प्रदिश उद्दिशो दिग्भ्यः स्वाहा।
ॐ भूर्भुवः स्वः आकाशाय नमः।
काल आपण जी राधाकृष्णांची मूर्ती धान्यांच्या राशीत ठेवली होती ना, ती आज काढून आपण एका पवित्र पाण्याच्या टिपामध्ये ठेवली आणि त्या दोघांच्या चेहऱ्यांवरती एक रेशीम कपडा टाकून झाकून पण ठेवलं होतं.
ॐ यावां दशा मधुं संवृतावते। ॐ भूर्भुवः स्वः अश्विभ्यां नमः। ॐ वास्तोष्पते प्रतिजानि यस्मात् स्वावेशो अनमी मोघवानः। हवे हवे स्वभक्तो शूरमिन्द्रम्।
कालचं जे धान्य होतं ना, ते सर्व छोट्या छोट्या पाऊचमध्ये या सगळ्या बायका बसून पॅक करतायत, कारण की संध्याकाळी प्रसादासोबत ते सगळे पाऊच देण्यात आले, कारण प्रत्येकाच्या घरामध्ये ते धान्य पोचेल या उद्देशाने ते सगळं पॅकिंग करण्यात आलं.
ॐ भूर्भुवः स्वः गुरवे इन्द्राय नमः। ॐ अग्नये नमः। ॐ यमाय नमः। ॐ निरृतये नमः। ॐ वरुणाय नमः।
वरुणमावाहयामि स्थापयामि।
ॐ वायवे नमः।
वायुमावाहयामि स्थापयामि।
ॐ सोमाय नमः।
सोममावाहयामि स्थापयामि।
ॐ ईशानाय नमः।
ईशानमावाहयामि स्थापयामि।
ॐ ब्रह्मणे नमः।
ब्रह्माणमावाहयामि स्थापयामि।
ॐ अनन्ताय नमः।
अनन्तमावाहयामि स्थापयामि।
ॐ असंख्याता सहस्राणि देव्या अधिसे
सकाळी जी पूजा करण्यात आली ना, ती श्री राधाकृष्णांची जी छोटी मूर्ती होती त्यांचीच पूजा आणि अभिषेक वगैरे करण्यात आला आणि त्यानंतर त्यांची आरतीसुद्धा
सुप्रतिष्ठिताः वरदाः भवत।
हस्ते जलमादाय अनेन यथाशक्ती एकमन्त्रेण प्राणप्रतिष्ठा.
करण्यात आली. सकाळची पूजा आटोपल्यानंतर साधारणपणे अर्धा तासाचा वेळ होता. तेवढ्या वेळामध्ये आम्ही दोघंही बाहेर गेलो, कारण की मूर्तीच्या खाली काही धातू ठेवावे लागतात, म्हणून आम्ही एक चांदीचं नाणं घेतलं, जेणेकरून आम्हाला ते मूर्तीच्या खाली ठेवता येईल यासाठी. आणि नाणं खूप सुंदर होतं, अगदी त्याच्यावरती कलशाची डिझाईन वगैरे खूप छान होतं.
फक्त सर्वांनी लांबून आनंद घ्यायचा आहे.
अर्ध्या तासाच्या ब्रेकनंतर आम्ही सर्वजण एकत्र जमलो, कारण पुढचा विधी जो आहे तो सुरू होणार होता, तो म्हणजे पूजा पूर्णाहुती होम.
यजमान असतील. ह्या अग्निमंथनाच्या माध्यमातून जो अग्नी निर्माण या ठिकाणी होणार आहे, त्या माध्यमातून आपण हवन प्रज्वलित करणार आहे.
आता या होमसाठी अग्नी तयार करायचा होता, पण तो अग्नी एक पारंपरिक पद्धतीने तयार करण्यात आला होता.
त्या अग्नीच्या माध्यमातून जे हवन प्रज्वलित केल्यानंतर ज्यामध्ये आहुती दिली जाते ती परमेश्वरापर्यंत पोहोचते असं शास्त्रामध्ये वर्णन आलेलं आहे.
अ, एक अग्निमंथन या माध्यमाचा वापर त्यांनी केला. काही अ, साधनं तुम्हाला दिसत आहेत की त्या साधनांद्वारे तो अग्नी तयार करण्यात आला होता.
अतिशय पवित्र शुद्ध अग्नी या ठिकाणी निर्माण होत आहे.
असं म्हणतात की या अ, मंथनद्वारे जो अ, अग्नी तयार होतो, जे काही हवन प्रज्वलित होतं तेच हवन आपण जेव्हा अ, त्या होमामध्ये टाकतो आणि त्यातून ती जी काही आहुती दिली जाते ती आहुती परमेश्वरापर्यंत पोचते.
ज्यांना कोणाला बघायचं असेल तर जवळ येऊन बघू शकता.
म्हणून अशा पवित्र अग्नीचा अ, निर्माण इथे करण्यात आला होता. हे खूप सुंदर होतं, अगदी अ, म्हणजे असं बघण्यासारखं होतं. आम्हाला सर्वांना हे सगळं बघून खूप आनंद झाला. एक पारंपरिक पद्धतीने हे सगळं तयार करण्यात आलं होतं. चालू आहे ना कॅमेरा?
हरि ओम समेधाग्निन्दुवस्यत घृतैर्बोधयतातिथिं
आस्मिन्नव्याजुहोतन
समिद्धाय शोचिखे घृतन्ति अग्रञ्जुहोत
अग्नये जातवेदसे
तन्त्वा समिद्भिरङ्गिरो घृतेन वर्धयामसि।
बृहच्छोचाजविष्ठ्य
उपतवाग्नेह विखमतिर्घृताचिर्जन्तुहर्जत
जुगस्व समिधो मम
भूवर्भुवाः स्वर्द्यौरिव भूम्ना पृथिवी वक्फरिम्णा।
तस्यास्ते पृथिवी देवयजनि
यास्ते पृथिवी देवयजनि पृष्ठे कनिमन्ना
पृष्ठे मन्नादमन्नाद्यायाददे।
अग्निनारायण भगवान की जय। पार्वती पते हर हर महादेव।
कुठलाही विलंब न करता काही क्षणात अग्निनारायण प्रगट झालेले आहे.
खूप लवकर.
याचाच अर्थ असा की सर्व यजमान अतिशय मनोभावे पूजा करीत आहेत.
निवेशने गच्छानः शर्म सप्रथाः स्वाहा.
ॐ विष्णुरराटमज.
सर्व होम हवन संपल्यानंतर, मंत्र उच्चार झाल्यानंतर दोघंही मूर्तींना चंदन उटणं, त्यानंतर पंचामृत असेल, त्यानंतर समिधा होता ज्या की पाण्यात भिजत घातलेल्या होत्या, त्या समिधांनी व्यवस्थित चोळून मूर्तीला आंघोळ घालण्यात आली होती. त्यांचं जे शाही स्नान चालू होतं ना, ते सर्वजण खूप आवडीने आणि मन लावून बघत होते. शाही स्नानांचे सर्व विधी उरकल्यानंतर सर्वात पहिले श्रीकृष्णांच्या कपाळाला चंदन लावून त्यांना आरसा दाखवण्यात आला. त्यानंतर राधा राणीला सुद्धा चंदन लावून आरसा दाखवण्यात आला. त्यावेळेला ते सगळं रूप बघताना खूप छान वाटत होतं.
जाणि
हिरण्यगर्भः समवर्तताग्रे भूतस्य जाता पतिरेक आसीत्.
सदाधार पृथिवीन्द्यामुते मां तस्मै देवाय.
विष्णु प्रचोदयात् स्वाहा.
ॐ नारायणाय विद्महे वासुदेवाय धीमहि तन्नो विष्णुः प्रचोदयात् स्वाहा.
विद्महे वासुदेवाय धीमहि तन्नो विष्णुः प्रचोदयात् स्वाहा. नारायणाय विद्महे वासुदेवाय.
व्हिडिओ जर आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर, कमेंट आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत काळजी घ्या. बाय.